आदिवासी क्रांती दलच्या वतीने प्रांताधिकारी शहादा यांना निवेदन. शहादा तालुका व नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आदिवासींच्या समस्येसाठी लढणारी आदिवासी क्रांती दल संघटनेमार्फत धनगर व बंजारा समाजाच्या आरक्षणाबाबत शहादा प्रांत अधिकारी यांना निवेदन सादर. याबाबत अधिक माहिती अशी की नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आदिवासी क्रांती दल व शहादा तालुक्यातील पदाधिकारी हैदराबाद गॅजेटच्या विरोधात मराठा व बंजारा यांचा आरक्षणाबाबत तीव्र विरोध निर्माण करत दिनांक सोळा रोजी शहादा येथील उपविभागीय तथा कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे प्रांत अधिकारी साहेब यांना आदिवासी क्रांती दल या आरक्षणाबाबत तीव्र विरोध करत असल्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी आदिवासी क्रांती दल संघटना नंदुरबार जिल्हा अध्यक्ष दिनेश भाऊ पवार, रमेश भिल, संग्राम ठाकरे, विशाल भाऊ, अजय पाडवी, भरत ठाकरे, राहुल पवार, दिलवर पवार, सत्तर ठाकरे, अतुल वळवी, शंकर ठाकरे, विष्णू ठाकरे, दीपक ठाकरे, अजय बिलेश यांच्यासह नंदुरबार जिल्हा आणि शहादा तालुक्यातील विविध कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी समाजावर होणारे अन्याय आणि आदिवासींची आरक्षण विविध जातीचे लोक आरक्षण मागण्याच्या हेतूने हैदराबाद गॅझेटप्रमाणे मागणी करत असले तरी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने मागणीला आदिवासी विविध संघटनांसह नंदुरबार जिल्हा आदिवासी क्रांती दलामार्फत तीव्र विरोध असल्याचे निवेदन यावेळी अधिकाऱ्यांना देण्यात आले.